हल्ल्याच्या ठिकाणांचे सॅटेलाइटनं घेतलेले फोटो आता समोर आले आहेत आणि त्यावरूनच पाकिस्तानचं किती नुकसान झालंय याची कल्पना आपल्याला करता येते. आपण पाहू शकतोय मॅक्सार टेक्नॉलॉजीनं हे सॅटेलाइट फोटो आपण आपल्याला पाठवले आहेत.
शुभोदर ब्लास्ट हुआ है.
भारताचं यश सुद्धा आता या फोटोमुळे उघड झालेलं आहे. पाक एअरफोर्सचं मोठं नुकसान झालंय आणि operation sindoor यशस्वी झालंय. आपण पाहू शकतोय भारतानं राबवलेलं operation sindoor यशस्वी झाल्याचा झाल्याची ग्वाहीच आता या सॅटेलाइट फोटोच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. पाक आपण पाहू शकतोय की संपूर्णपणे फोटो आपण पाहू शकतोय जे सॅटेलाइटमधून घेतलेले आहेत ते आता समोर आलेले आहेत आणि त्यातून पाकचं कोणत्या प्रकारचं किती मोठं नुकसान झालंय हे आपण पाहू शकतोय.